नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील साखरा येथील गांजा विक्रेत्यास अटक, तीन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त. काल दिनांक अठ्ठावीस मे रोजी दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात Digras पोलिसांनी साखरा येथील लक्ष्मण राजू चव्हाण वय पंचावन्न यांच्या राहत्या घरातून सत्तावीस किलो शंभर ग्राम गांजा, ज्याची किंमत तीन लाख पंचवीस हजार रुपये आहे, असा गांजा जप्त केला. लक्ष्मण राजू चव्हाण सध्या अटकेत असून आज त्यांना न्यायालयामध्ये हजर करून पोलीस पीसीआर मागणार आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात P S I Rajesh Lakhar, P S I Murkute, Jamadar Sarju Chavan, Mahadev Phaltankar, Mithun Jadhav यांनी केली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.